मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या युट्यूब चॅनल वरती. कसं काय मंडळी, बरं आहे का? तर आता सकाळ सकाळी आम्ही पुलावर
अरे सुदामनं काहून जुने कपडे घातले तर आपल्याला काम आहे आज म्हणून जुने काम आहे.
सुदामला माहिती
अरे दिवाळी आहे, दिवाळी.
दिवाळीमध्ये आमच्या देवगण कपडे जुने घातलेत, विषय असले केलाय, काहीतरी काम आहे म्हणते ते, रोजच काम असते आपल्या मागे. तर आम्ही आलो तळ्यावर फोटोशूटला आणि सिनेमॅटिक व्हिडिओ काढण्यासाठी.
फोटोशूटला, व्हिडिओ शूटला.
क्वालिटी क्वांटिटी बघायला भेटेल तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला.
गाडी
गाडी घेऊन आलात आम्ही व्हिडिओ काढण्यासाठी. ही आमची मंडळी, समाधान भाई, आपला सुदाम भाई, मुंजा भाई, सिद्ध भाई,
गाडी नंबर 4085, गाडी नंबर
बाय बाय. तो मुंजा विषय आताचा.
हे पार्सल नवी गाडी घेणार आहे, पार्सल नवी गाडी येणार आहे आता 1 तारखेला.
हा
पार्सल म्हणतं या 7-12 नंबर घ्यायचा.
हा
हे 512 नंबर घ्यायला 21,000 लागायले तर फोर व्हीलरला.
हा हा
7-12 घ्यायचा म्हणजे 5 लाख लागत.
अक्की इसमें ते काय म्हणते तर तेरा घर चला जाएगा.
त्याच्या पैसे दुसरी गाडी आहे.
नंबर में तेरा घर चला जाए.
50 तोला, 50 तोला. तर भाई, अ सिद्धू भाई, थोडं काहीतरी बोलणार आहो.
काय विषय? चॅनलचं नाव काय तुझ्या? हे पण टाकायचं.
<laughs>
चॅनलचं नाव काय सांगतो?
हे आमचे लंगोटे यार आहेत म्हणे.
अरे चॅनलचं नाव काय?
हे काय उपयोग आहे का? अरे माझ्या चॅनलचं नाव तुम्हाला माहित नाही. लंगोटे यार कसे तर तुम्ही असे खरे मग भाई, खरे ते.
SK editor ना, बरोबर आहे का? गावठी कार्ट.
व्हिडिओ काढणं झालंय आता, तर आम्ही निघालो वापस गावात.
कपडे काय घातले तू?
हॅलो,
दिवाळी रे.
आज बरं फोन केला कुठं?
बाबाची जोडी अंतरंग खोली, मैत्र जीवाचे माझे सोन्यावानी, मैत्र जीवाच माझे सोन्यावानी. चल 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 चल.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक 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 हार्दिक.
सरकारचे कार्यकर्ते इकडे काय.
बाहेर निघ बाबा.
तर आम्ही सगळे मंडळी निघालो परळीला. हो.
भरत मेला चालू, भरत मेला, भरत मेला चालू.
परत मेला कोणता? कोणता बाबा? कोण म्हणले? मग चालू मग तेवढ्या बघायला.
तर आम्ही रेल्वे बॅटरी खाली बोगद्यामध्ये थोडस कसं पोट हलकं केलं. चला ए, चला. यो मॅन, दिस मॅन.
अहमदनगर किती किलोमीटर आहे? 300 असेल. 250 किती? 250 300. 250 किलोमीटर आहे. आणि एका तासाला 100 किलोमीटर कटत नाही.
<laughs>
मोठी म्हणले आता तुम्हाला.
परळीला आले जरा महादेवाचं दर्शन करावं लागतंय. आलाच वैजनाथ मंदिरला. चला मग जाऊया.
पाय पोळाले भयानक कडक त्या उन्हाचा.
गरमीचे पायच पडणार ना, थंडी थोडी लागणार.
ओके मध्ये झाले 5 मिनिटामध्ये. आता आलोच बाहेर, थोडासा पाठीमागाल्या साईडला बसलो देऊन. नाही नाही, आजचे आजचे सगळे डिलीट, सगळे डिलीट आजचे सगळे.
त्याच्यामुळे मी आधी घेतले माझे माझे.
आपले घेतलं नाही शिवमोगा, मग काय करू लागला? एडिट करू लागला शिवमोगा.
फुल गर्दी फुल. कोणी गाड्या घेऊन आले, कोणी दर्शनाला आलंय.
बाबू चपली तर म्हणून सावलीला ठेवावं लागतं.
चपली पळाले. माझं आहे ते, माझं आहे ते.
ए, समाधान तुला घुगे पाहिजे दवाखाना माहिती आहे? हो. ते आई जमला नाल नाही का?
वर्षानंतर आपल्याला भाऊ भेटलाय परळीमध्ये. काय चालू आहे भाऊ तुमचं? मजा आहे का?
काय मजा नाही भाऊ, काय सांगू. तू मस्त काय नाही केलंस ते चांगलं.
आमचे वाट लागली ना, तुम्ही काय नाही चांगलं काय यायचं?
दिवस आज 22वा.
22वा महिन्यातला 22वा दिवस आणि आज आहे पाडवा का? पाडव्याची पूजा असते ना ट्रॅक्टरची. तर आज लक्ष्मी पूजन पाडवा आहे. तर आम्ही निघालो ट्रॅक्टरची पूजा करण्यासाठी शेतामध्ये. भाऊ आलाय रेंड्रिका घेऊन आपल्यासाठी नेण्यासाठी आपल्याला. मस्तपैकी थोडासा पाऊस पडल्यामुळे फ्रेश फ्रेश वातावरण झालंय आमच्या इकडलं. चला मग शेतात जाऊया. ट्रॉलीचा एक शूट होता, ह्या दोन ट्रॉल्याचा व्हिडिओ काढण्यासाठी इतकं परेशान झालो की ट्रॅक्टर धुतलेलं जशाच तसं झालं. बघू आता कुठं लावतात. भलत्या मोठ्या ट्रॉल्या आहेत ह्या. विषय हार्ड केलाय. इकडे एक ट्रॉली आहे, ही दोन ट्रॉल्याचा व्हिडिओ घ्यायचा होता पण काय जमतच नाही राव, ट्रॉल्यात बसत नाहीत. तर मंडळी अशा प्रकारे आमच्या ड्रायव्हरनं म्हणजे अण्णा साहेबांनी लावल्या ट्रॉल्या खतरनाक. 20% चार्जिंग बाकी. तर आता एक लावली आणि एक दुसरी लावायची, त्यामुळे थोडी धावपळ चालू आहे. पूजा तर लय लांब राहिली. आणि काय सांगायचं कोणाला आपलं दुःख आपल्याला. आज शेतात आलो, लाईट असेल म्हणलं मोबाईल चार्जिंग लावाईन, चार्जर घेऊन खिशात फिरायलो, चार्जिंग पुरं ना आपल्याला, लय लोड झाला आता नेटवर्क आपला. तर आता एका आखाड्यात जाऊन चार्जिंग लावतो थोड्या वेळ, 10-15 मिनटं तेवढीच. मंडळी आपल्या इंस्टाग्राम IDला एकदा जाऊन तुम्ही बघा, सिनेमॅटिक शूट आपल्याला जमतेत नाही जमतेत, कसे वाटतेत. जर तुमचा जसं बनवायचं असेल तर आपण येऊत तुमच्यासाठी कुठं पण कसं पण कधी पण. चला मग इंस्टाग्राम IDचं नाव आहे SI cart. चला मग आता जाऊ चार्जिंग लावतो मोबाईल आधी घेऊन. झाली 10-15% चार्जिंग आणि भाऊ आणि हरण घरची फॅमिली हिन गोळा करायला आणि काय आला नाही. बघू किती वेळ जातं इथंच. अंधार तर पडला आता, विषय संपला क्वालिटीचा.